कुणाच्या लग्नामध्ये साक्षात श्री विठ्ठलाने पाणी भरण्यापासून सगळी सगळी कामे केली, माहीत आहे का? निळोबाराय हे घोडनदीच्या काठी प्रभू रामचंद्राने स्थापन केलेल्या रामलिंगाचे निस्सीम उपासक होते. पूजा अर्चा, पंढरीची वारी आणि नामस्मरणामध्ये ते कायम तल्लीन असत. शिरूरहून निळोबा पायी पिंपळनेर पारनेर मार्गे पंढरपूर, आळंदी, देहू अशी वारी करीत असत. पारनेरला असतानाच निळोबारायांच्या मुलीचे लग्न झाले. लग्नात स्वतः पांडुरंगाने विठूगड्याच्या रूपाने पाणी भरण्यापासून सर्व काम केले. लग्नानंतर निळोबारायांनी विठूगड्याला हाक मारली. त्याच्या कामाचा मोबदला त्याला द्यावा म्हणून बोलावले. तर देवघरातील कामे उरकून येतो असे म्हणून विठूगडी देवघराकडे गेला. निळोबाराय जेव्हा तेथे पोहोचले तेव्हा त्यांना दिसली ती फक्त तुळशी, फुले आणि बुक्का. निळोबांनी सर्व जाणले. त्यांचे अंतःकरण भरून आले. मुलीच्या लग्नाचा सगळा भार पांडुरंगानेच उचलला. खूप श्रम पडले, त्यामुळे निळोबारायांचे अंतःकरण कळवळले. तर असे हे महान श्रेष्ठ संत निळोबाराय.